हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. माझ्या यूट्यूब चॅनलला तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण या ठिकाणी हिरव्या मुगाची उसळ बनवायची पद्धत पाहणार आहोत. तर किती छान असे मोड आलेले आहेत पहा मुगाला. आता त्यासाठी साहित्य काय काय लागते ते पाहूयात आपण. कांदा घेतलेला आहे एक बारीक कापून, दोन टमॅटो घेतला आहे, मोहरी, जिरं, लसूण घेतलेला आहे, मीठ, हळद, लाल तिखट, गरम मसाला, किचन किंग मसाला आहे. एवढं साहित्य लागणार आहे. आता मी बारीक गॅसवर कढई तापायला ठेवलेली आहे. कढई तापली की त्यानंतर आपण त्यामध्ये दोन पळ्या तेल घालून घेतले आहे. तेल छान तापलं की त्यामध्ये मोहरी घालणार आहे प्रथम आपण. मोहरी छान अशी फुलली की नंतर त्यामध्ये जिरं घालूयात. जिरं देखील टाकलेलं आहे, मस्त फोडणी बसलेली आहे. तर लसूण टाकायचं त्यामध्ये, लसूण टाकून घेतलेलं आहे आपण. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि एक लाईक नक्की करा व्हिडिओला. आता आपण यामध्ये कांदा टाकून घेऊयात. बारीक चिरलेले दोन कांदे टाकून घेणार आहे. हे पहा, छान असा कांदा फ्राय करून घ्यायचा आहे. ती कढई छोटी होते त्यामुळे कढई चेंज केली मी. आता आपण कांदा परतून घेतलेला आहे. ट्रान्सपरंट होईपर्यंत छान असा परतून घ्यायचा आहे कांदा मीडियम फ्लेमला. आता त्यामध्ये टमॅटो घालूयात आपण बारीक चिरलेला एक टमॅटो देखील आपल्याला बारीक फ्लेमला छान परतून घ्यायचा आहे. थोडंसं मीठ घातलेलं आहे जेणेकरून टमॅटो आपल्याला लवकर शिजेल, कच्चा राहणार नाही. छान असं आता टमॅटो आणि कांदा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. कांदा आणि टमॅटो भाजल्यानंतर आपण त्यामध्ये मसाले घालणार आहोत. आता आता मसाले घालूया. हळद घालायची आहे त्यामध्ये. आता लाल तिखट घातलेला आहे, थोडासा गरम मसाला आणि किचन किंग मसाला घातलेला आहे. चव एकदम भारी लागते. अशा प्रकारची आमटी तुम्ही नक्की करून पहा उसळ या पद्धतीने. जर आवडली तर लाईक करा व्हिडिओला आणि चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन असाल तर बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुला सर्व व्हिडिओ दिसेल तुम्हाला. आता यामध्ये आपण मसाला छान परतून घेतलेला आहे एक पाच मिनटं. त्यामध्ये आपण आता मूग घालून घेऊया हिरवे. किती मस्त असे मोड आलेले आहेत, पाहू शकता तुम्ही मुगाला. जेवढ मूग मोडसुद्धा इतके भारी आलेले आहे, चवीलासुद्धा तितकेच अप्रतिम लागणार आहे भाजी आपली. तर अशा प्रकारे सर्व मसाला मिक्स करून घेतलेला आहे. तर यामध्ये मी गरम पाणी घालणार आहे, थंड पाणी घालायचं नाही आहे आपल्याला, गरम पाणीच घालायचं आहे जेणेकरून चव बिघडणार नाही, भाजीची टेस्ट बिघडणार नाही, छान टेस्ट राहते. गरम पाणीच टाकायचं आहे शक्यतो. आता यामध्ये पाणी घातलेलं आहे. मी यामध्ये कूट घालते शेंगदाण्याचा, दोन चमचे कूट घातलेला आहे. कूट घालून हे पहा, तुम्हाला हलवून दाखवते अशा पद्धतीने. आता यामध्ये बारीक चिरून कोथिंबीर घालते वरून. कोथिंबीर घालून झालेली आहे. आता आपण हिला थोडासा मीडियम गॅसवर छान अशी उकळी काढून घेऊया.
मूग लवकर शिजतात, जास्त वेळ लागत नाही शिजायला. छान असे मोड आलेले आहेत. एक पंधरा मिनटात आपली भाजी तयार होणार आहे. तर तोपर्यंत आता मीठ टाकून घेऊया चवीप्रमाणे. तोपर्यंत तुम्ही व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन असाल तर बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला सर्व व्हिडिओ दिसतील. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही कुठून पाहता ते देखील सांगा. पहा, आपली छान अशी मस्त उकळी आलेली आहे. आता छान अशी मस्त मुगाची झणझणीत भाजी तयार झालेली आहे. दिसायला पण छान दिसत आहे आणि चवीलासुद्धा तितकीच सुंदर लागणार लागते. तर नक्की करून पहा. कशी वाटली रेसिपी मला कमेंट करून नक्की सांगा. अशा पद्धतीने आपली रेस मुगाची उसळ तयार झालेली आहे. अगदी झणझणीत अशी, चवीलासुद्धा खूप भारी लागते. नक्की करून पहा. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत आपण. इथपर्यंत व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. बाय.